शॉर्ट व्हिडिओमध्ये डिटेल आपल्याला माहिती देणं शक्य होत नसतं, त्यामुळे आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर जुने व्हिडिओ जर पाहिले ना, एकदम डिटेलमध्ये माहिती मी तिथे सांगितलेली आहे, स्टेप बाय स्टेप तिथे व्हिडिओसुद्धा आहेत, तरी पण एका शॉर्टमध्ये सांगण्याचा मी प्रयत्न करते. तर हा फोर टक्सचा ब्लाऊज आहे, जास्त भाग असतो तो बॅकनेकचा असतो आणि फ्रंटला जो असतो तिथं आपण क्रॉसपट्टीचा भाग आपण काढून घेतलेला असतो, त्यामुळे तिथे समोर कमी असतो. शोल्डरला व्यवस्थित असं आपण जॉईन करून घ्यायचं आहे. मी इथे शोल्डर कट केलेला नाही आहे, तर याचा डिटेल तुम्हाला कटिंगचा व्हिडिओसुद्धा यूट्यूब चॅनलवरती बघायला भेटणार आहे. तर त्यानंतर आपल्याला टक्स जो आहे ते क्रॉसपट्टीच्या साईडला जो टक्स असतो तो असतो 1 इंचाचा आणि साईडचे टक्स जो आहेत ते पाव पाव इंचाचे इतके असतात. तर इथं पाहू शकता शिलाई देत असताना आपल्याला कशा पद्धतीने शिलाई द्यायची आहे. फोर टक्समध्ये या शिलाई किंवा हे टक्स जे आहेत ते खूप महत्त्वाचे असतात. हे जर टक्स आपण व्यवस्थित घेतले ना तरच आपला फोर टक्सचा जो ब्लाऊज आहे तो छान दिसतो, पण त्याला पफ पण छान येतो आणि त्याचं जे फिनिशिंग आहे यावरतीच आपलं अवलंबून असतं. तर या पद्धतीने आपण जे फोर टक्सचे टक्स आहेत ते घेतले ना, इथे क्रॉसपट्टी लावल्यानंतर ते तुम्हाला बघायला भेटतील ते कशा पद्धतीने दिसणार आहेत. आता क्रॉसपट्टीसुद्धा आपण दोन प्रकारे लावू शकतो. तर इथे मी वेगळ्या वेगळ्या करून घेतलेल्या आहेत, तसंच लावून घेणार आहेत. म्हणजे दोन्ही बाजूने आपण क्रॉसपट्टी घेणार आहोत, मध्ये आपला जो काही कपडा आहे तो ठेवणार आहोत आणि त्यानंतर शिलाई देऊन घ्यायची आहे. खूप सोप्या पद्धतीने खूप छोट्या छोट्या टिप्ससहित आपल्या यूट्यूब चॅनलवरती शिवण क्लासेसचे बेसिक टू ॲडव्हान्सचा कोर्स झालेला आहे, तिथे तुम्ही नक्की जाऊन पाहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.